हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, सामाजिक बांधिलकी जपणारा असा आजचा व्हिडिओ आहे. आणि कोयना भाग म्हटलं ना की तिथल्या आजूबाजूची जी गावं आहेत ती अगदी डोंगर दऱ्यात वसलेली आहेत. अशाच काही डोंगर दऱ्यात वसलेल्या ठराविक शाळांना आम्ही आज भेट देणार आहे. आणि आमचे जे सर आहेत अमोल मेनकुदळे सर आणि त्यांचे मित्र यांच्याकडून या शाळांना भेट देऊन तिथले जे विद्यार्थी आहेत त्यांना एक छोटीशी मदत केली जाणार आहे.
नमस्कार, श्री गजानन गणेश नवरात्र उत्सव मंडळ. ह्यावेळी आम्ही डॉल्बी किंवा दरवर्षी डॉल्बी किंवा असं कोणतंही वाद्य न आणता आम्ही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना गेले पाच वर्ष झालं उपक्रम एक वह्या वाटपाचा असो किंवा शैक्षणिक साहित्य जे असेल ते आम्ही सर्व गरीब विद्यार्थ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. इथनं पुढेही प्रयत्न करू. ह्या ठिकाणी आम्ही आता आलो आहोत कोयना नगरमध्ये. ह्या ठिकाणी आम्ही गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम घेत आहोत.
ती आजच्या दिवसातली पहिली जी शाळा आहे जिला भेट देणार आहे ती शाळा आहे या डोंगरावर आहे आणि ते जे गाव आहे ते नानेल गाव आहे. आता आम्ही सुरुवातीला नानेल गावात जाणार आहे आणि त्यानंतरचा जो क्रम असेल तर तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. शाळा कुठं आहे?
शाळा आहे का?
हा, ही बघा इथे शाळा आहे. इथे आहेत सर. तर ठरल्याप्रमाणे आम्ही आता नानेल या गावात आलोय आणि इथलं जर या गावचा भौगोलिक परिसर पाहिलात तर अतिशय डोंगर दऱ्यामध्ये वसलेले हे गाव आहे. आजूबाजूचा जर परिसर बघितला तर संपूर्ण परिसर आहे ना तो निसर्गाच्या सानिध्यात असं हे गाव आहे आणि खूप सुंदर गाव आहे. खरं तर खूप छान वाटतं या गावात आल्यावर.
Good morning, sit down.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, गजानन नवरात्र नवरात्र उत्सव मंडळ गजानन सोसायटी कराड या ठिकाणाहून खास या अतिशय दुर्गम अशा कोयना विभागातील नाणेल या गावी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्या त्याबद्दल मी सर्वप्रथम शब्दसुमनाने आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. सत्यशिवाहून सुंदर हे हे ज्ञानाचे मंदिर हे असे एका कविवर्यांनी म्हटलेलं आहे. त्या ज्ञान मंदिरामध्ये आपण आज या ठिकाणी आलेला आहात. दान करण्याचेही प्रकार आहेत, परंतु जे सत्पात्री दान ज्याला म्हटलं जातं, ज्या ठिकाणी दान केलं जावं, ज्या ठिकाणी मदत केली जावी, अशी सत्पात्री दान करण्याची जी आपली आपण जी या ठिकाणी सहकार्य करण्याची जी वृत्ती आपली दाखवलेली आहे, त्याबद्दल आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाणेल आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवस्ती नाणेल या दोन्ही शाळेच्या वतीने मी आपले सर्व सर्वप्रथम खूप खूप आभार मानतोय. कारण का आपण जे कार्य करत आहात ते अतिशय योग्य आहे. कारण दान के करण्याचे लोक दान करतात, खूप ठिकाणी करतात, परंतु दान कुठं केलं पाहिजे ह्याची सद्बुद्धी आणि हे विचार येणे हे सुद्धा खूप मोठं कार्य आहे. ते तुमच्यामधून आम्हाला दिसले दिसलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी सहकार्य, दुर्गम भागातील विद्यार्थी हे ज्ञानार्जन जे करत आहेत त्यांना एक सहकार्य व्हावं, त्यांना शिक्षणामध्ये थोडीशी मदत व्हावी, हा आपला अतिशय सद्विचार घेऊन आपण या ठिकाणी अतिशय दुर्गम भागामध्ये आपण येताना पाहिलंच असेल की रस्ता वगैरे कशा प्रकारचा आहे. या ठिकाणी आपण खूप आवर्जून आलात त्याबद्दल खरंच आपलं कर करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण इकडं येण्याची प्रवृत्ती कोणाची नसते, इतक्या दुर्गम भागामध्ये नाही कोणी धजावत यायला. आपण आलात विद्यार्थ्यांसाठी त्याबद्दल खरंच आपले मनस्वी आपण आम्ही तुमचे सर्व सर्वप्रथम स्वागत करतोय. आणि आम्ही आमच्या शा दोन्ही शाळेच्या वतीने या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपला या ठिकाणी थोडासा आम्ही सन्मान करणार आहोत. आपण या ठिकाणी आलेला आहात त्याबद्दल सर्वप्रथम मी आपण सर्व मंडळातील आपले सदस्य अध्यक्ष जे आहेत त्यांना मी विनंती करतो की आम्ही आमच्याकडून जो तुमचा या ठिकाणी थोडासा सन्मान केला जाणार आहे त्याचा आपण या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धनगरवस्ती नाणेलचे मुख्याध्यापक श्री शेलार सर आणि बांगर सर यांना विनंती करतो की सर्व सदस्य मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
जरासं दुर्लक्ष होतं, त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही अतिशय जाणीवपूर्वक हे कार्य केलं आणि त्यासाठी वैभवरावांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप मनस्वी धन्यवाद.
हो.
मी मंडळाच्या वतीनं कोणीतरी मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी मी विनंती करतो.
श्री गजानन गणेश नवरात्र उत्सव मंडळ हे मंडळ गेल्या आम्ही एक वीस पंचवीस वर्ष झालं मंडळ आमचं स्थापन झालेलं आहे. जर एक दरवर्षी आम्ही कुठला ना कोणतरी उपक्रम राबवत असतो. ह्यावेळी डॉल्बी असेल किंवा एखादा कुठला सण असेल हे बंद करून एक शाळेला आम्ही मदत करायला ठरवलं. यासाठी आमचे मित्र अमोल मेनकुदळे इथं इंजिनियर आहेत, त्यांनी आम्हाला सुचवलं, वैभव म्हणून एक आहे, त्यांनी सांगितलं एक शाळेला मदत द्यायची म्हणून आमच्या मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी इथे येऊन हा एक शालेय वस्तू देण्याचा एक संग्रह उपक्रम राबवला. त्या उपक्रमाला मंडळातल्या सगळ्यांनी साथ दिली आणि तो उपक्रम आम्ही इथे घेऊन आलो. इथून पुढे शाळेला कोणती अडचण असेल किंवा काय अडचण असेल तर त्यांनी आमच्या मंडळाला जरूर कराव्या. आम्ही त्या आम्ही फुला फुलाची पाकळी आम्ही त्यांना मदत करू.
अ, काही दिवसापूर्वीच आमचे मित्र Vaibhav Deshmukh यांनी मला फोन केला होता की असे असे आमचे मित्र आहेत आणि ते ग्रामीण भागातील मुलांसाठी काही भेटवस्तू देऊ इच्छितात आणि त्याप्रमाणे शाळा सांगा. मी आमची शाळा सांगितली, त्याचबरोबर धनगर वस्ती नाणेल असेल, बाजेवर सरकून असेल, अशा अनेक शाळा सांगितल्या. त्याबरोबरच ते म्हटले की आणखीन कोणती शाळा असतील तर सांगा की ज्यांना खरंच त्या मुलांना काही मदतीची किंवा काही गोष्टीची आवश्यकता आहे का, अशी मुलं सांगा. मग मी दोन तीन शाळांचे नंबर पण त्यांना दिले आणि त्याप्रमाणे ते म्हणले की दिवाळीच्या अगोदरच आम्ही येऊ आणि तुम्हाला त्या ठिकाणी येऊन आमच्या जी काही भेटवस्तू असेल ती भेटवस्तू आम्ही तुम्हाला देऊ. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी गजानन नवरात्र उत्सव मंडळ कराड या ठिकाणी आपण सर्वजण आलात. नाणेलसारख्या दुर्गम ठिकाणी येऊन मुलांची दिवाळी गोड करण्याच्या उद्देशानं जी काही भेटवस्तू आपण या ठिकाणी दिलीत त्याबद्दल शाळेच्या वतीनं, धनगरवस्ती नाणेल शाळेच्या वतीनं, त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या वतीनं मी आपणा सर्वांचं आभार मानतो. अशीच आपली मदत या ठिकाणी आम्हाला मिळत जाईल अशी अपेक्षा आपल्याकडून आहेच. आपण या ठिकाणी आलात, मुलांना जी भेटवस्तू दिली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक आभार.
बरं का, माझा मुलगा इथं आणून ठेवावा असं वाटायला लागलंय का तर इथलं शिक्षण ती खाली सिटीत मिळणार नाही मुलांना.
शिक्षक
आणि
स्ट्रगल किती करून
स्ट्रग इथं जी स्ट्रगल आहे ती सिटी स्ट्रगल नाही.
हम्म. खडतर याच्यातलं हे करतात.
हा, भरपूर भरपूर खडतर म्हणजे काय त्यांच्याकडे बघितलं तर असं वाटतंय विचार करण्यासारखं पाहिजे त्यांच्या.
हम्म.
आम्ही आत्ता आलोय आजच्या दिवसातील आपली ही दुसरी शाळा असलेल्या म्हणजेच वर सरकून बाजे या गावात असलेल्या या शाळेत आलोय आणि खूप सुंदर शाळा आणि आजूबाजूचा परिसर आहे.
वा, शाळा बघा. तुम्ही शाळेत शिकत असताना अशी घंटा होती का तुमच्या शाळेत? किती सुंदर शाळा आहे. वा, इकडे बघितलं तर इथे भात शेती पण आहे इकडच्या पुढच्या बाजूला, इथे ही नाचणीची शेती पण आहे. कोयना धरणाच्या डावीकडील बाजूस जे खोरं आहे त्या खोऱ्याकडील अगदी शेवटचं गाव म्हणजे हे बाजेगाव, वर सरकून बाजेगाव. आणि तिथला आजूबाजूचा जर परिसर पाहिलात ना, अप्रतिम, अफलातून निसर्ग, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असं हे सुंदर वर सरकून बाजेगाव. आणि त्याच गावातील ही सुंदर अशी वर सरकून बाजेची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ती सुंदर शाळा आहे. इकडे वरच्या बाजूला आपला हा डोंगर, आजूबाजूला पूर्ण हिरवागार निसर्ग आणि त्यातील ही शाळा.
जिल्हा परिषद शाळा बाजेगाव सरकून या आपले आठ विद्यार्थी आहेत. आठ विद्यार्थ्यांना किट वाटप करण्यात आलेले आहे.
आत्ता आम्ही वर सरकून बाजे गावातून निघालोय तोरणे या गावाकडे. नेटवर्क बेस तर आत्ता आपण आलोय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोरणे, कोयना भागातील अगदी हुंबरळी तोरणे या पट्ट्यातील इकडचं शेवटचं गाव तोरणे गाव.
हम्म आणि
आज कराडहून श्री गजानन नवरात्र उत्सव मंडळ येथील सर्व कार्यकर्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि दिवाळीचा फराळ या ठिकाणी देण्यासाठी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोरणे या ठिकाणी आलेले आहे. आजचा दिवस म्हणजे खरंच विद्यार्थ्यांचा हा आनंदाचा, आशेचा आणि प्रेमाचा दिवस आहे. आज नुसतं विद्यार्थ्यांना वही, पुस्तक, पेन देऊन हे नुसतं साहित्य नाही, तर विद्यार्थ्यांचा स्वप्नांचा पंख मिळवण्याचं साधन आहे. खरंच विद्यार्थ्यां म्हणजे आजची या विद्यार्थ्यांची परिस्थिती पाहिली तर खरंच त्यांना एक वेळचं घरी दुपारचं जेवण ते येऊन शाळेत करतात, अशी इतकी वाईट परिस्थिती विद्यार्थ्यांना. पण मग आज तुमच्यासारखे सर्व कार्यकर्ते आणि सगळे मंडळाचे कार्यकर्ते येऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य या ठिकाणी देत आहेत. नक्कीच त्यांच्या जीवनात मोठा या ठिकाणी बदल आणि त्यांच्या चेहऱ्यावर नक्कीच समाधान असेल, कारण हे निष्पाप बालकांना जेव्हा आपण घडवण्याचा या ठिकाणी कुठेतरी प्रयत्न करतो आणि त्यांचा हा आशीर्वाद आपल्या सोबत नक्कीच असतात. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं, नवरात्र उत्सव मंडळ येथील सगळ्या कार्यकर्त्यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळे शाळेच्या वतीने अतिशय मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो.
तर आत्ता आम्ही आलोय कोयना भागातील गोकुळ या गावात आणि या गावातील ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकुळ.
आपल्या शाळेमध्ये श्री गजानन नवरात्र मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ, गजानन सोसायटी, हजारमाची कराड इथले ट्रस्टद्वारे समजा आपल्याला काहीतरी शाळेसाठी भेटवस्तू वगैरे म्हणून आपल्याला दिलेलं आहे, तर त्यांचे खूप खूप आपण आभार व्यक्त करूया.
आता आम्ही आलोय कोयना भागातील दाबाचा माळ या ठिकाणी असलेल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दाबाचा माळ येथे आलोय.
कराड.
सर्वांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दाबाचा माळ तर्फे खूप खूप स्वागत आहे.
हम्म.
या आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दाबाचा माळ, केंद्र कोयना नगर, तालुका पाटण येथे गजानन गणेश मंडळ कराड येथून हे आपले गणेश मंडळाचे सर्व स्वयंसेवक आपल्या या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी खास दिवाळी भेट घेऊन आलेले आहेत. आपल्या शाळेच्या वतीनं, आपल्या केंद्राच्या वतीनं सन्माननीय सर्व सदस्यांचं खूप खूप या ठिकाणी आभार आणि यापुढेही आमच्या शाळेसाठी, आमच्या दुर्गम भागासाठी आपलं हे योगदान राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या शिक्षणाच्या कार्यामध्ये आपण जो मोलाचा वाटा देत आहे, या तुमच्या या कार्याला माझा सलाम आणि भविष्यातील तुमच्या या मंडळासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कोयनेच्याच इथं वरच्या बाजूला एक वस्ती आहे, तिथं आलोय मी आणि इथल्या ह्या चिमुकल्यांना ही आमच्याकडून छोटीशी भेटवस्तू. अशा प्रकारे आजचा हा आमचा कार्यक्रम आता संपन्न होतोय. खरं सांगायचं तर अगदी नानेल असेल, नानेलची जी धनगर वस्तीची शाळा असेल किंवा वर सरकून बाजे किंवा अशा अनेक ग्रामीण भागात जाऊन जे शिक्षक शिकवतात ना, ते खरे आदर्श शिक्षक आहेत. आणि माझ्या मते अशा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार द्यायला पाहिजे.